दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
प्रहार संघटनेमध्ये काम करणाऱ्या सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सोलापूर, धाराशिव आणि लातूर येथील कार्यकर्त्यांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी प्रहार जनशक्ती पार्टी आणि क्रांती दिव्यांग संघटनेच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा आणि विभागीय मेळा सोलापूरच्या निर्मिती लॉन येथे घेण्यात आला. याप्रसंगी प्रहार संघटनेचे आणि दिव्यांग तसंच महिला आणि बालविकास खात्याचे मंत्री बच्चू कडू यांनी या पुरस्कारासाठी उपस्थिती लावली. यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि देशामध्ये चाललेल्या सध्याच्या परिस्थितीवर भाष्य केलं. तसंच वेळ आली तर प्रहार संघटनेतील एक ना एक कार्यकर्ता देशसेवेसाठी लढायला तयार आहे आणि पाकिस्तान भारतात आणून दाखवेल अशी ताकद प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, असं बच्चू कडू यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
प्रयत्न करतं, इथला मीडिया असू द्या का अधिक कोणी असू द्या, तुम्हाला व्यवस्थित तुमच्या मूळ दृष्टीपासून दूर नेण्याचा प्रयत्न आणि ते कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे. आणि यांचा I T sale रोज काही ना काही एखादी बातमी अशी टाकतं का जिथं जात पात धर्माच्या नावावर दंगल झाली पाहिजे, कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, त्यानं त्याच्या बापाने विसरला पाहिजे, पण हाती पक्षाचा झेंडा घेतला पाहिजे. अशी जी काही कारस्थानं सुरू आहे त्याला वार करण्याचं काम येत्या काळात प्रहारने करावं लागेल. तुम्हाला एक वैचारिक लढाई लढावं लागेल, जी विचाराची लढाई आहे, जी गरिबाची आहे, त्याच्या कष्टाची आहे, त्याच्या मेहनतीची आहे, ती लढाई लढण्यासाठी आम्हाला सज्ज व्हायचं. आजही ऊस उत्पादक शेतकरी इथं पाय घसरून मरत आहे. तो दिवस तुम्ही अभिमानानं तुमचं काम तुमचं काम पाहून अभिमानानं आम्ही पाहतोय. बच्चू कडू स्टेजवर जरी नसला तरी तेवढ्याच ताकदीनं कार्यक्रम करणारा कार्यकर्त्याची गरज आहे. ती खऱ्या अर्थानं आमची ओळख झाली पाहिजे, ती ओळख झाली पाहिजे. संबंधित नव्हतंच. मुळात अतिरेक्यांनी वार केला, त्याच्यावर हा वार झाला आणि म्हणतोय हा विषय ट्रम्प काश्मीरवर घेऊन जात असेल तर आमच्यासाठी विदेशी धोरण जे होतं, जेवढे मोदीजी फिरले ते आता खरं तर पैसे वसूल करावं लागेल अशी अवस्था, कारण त्यांनी जेवढे देश फिरले तेवढ्या देशातून एखाद्या देशानं तरी पाठिंबा उघडपणे द्यायला पाहिजे होता. जसं चायनानं चीननं आम्ही पाहतोय पाकिस्तानने उघडपणे पाठिंबा दिला, पण आम्हाला एकही देश पाठिंबा देऊ शकला नाही. आमचं विदेशी धोरण यावरून किती फेल आहे ते स्पष्ट दिसतं. मोदीजींना आम्हाला विनंती आहे की या फिरा जरूर, पण आपले लोक करून घ्या. जसं हिंदुस्थान जिंकला तसं जग जिंकायला पाहिजे होतं, पण तसं काही दिसलं नाही, पण पैसा परत केला पाहिजे.
याप्रसंगी धाराशिव, लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातील प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर शहराचे प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
मारलेली आहे. त्याबद्दल सोलापूर शहर शहर अध्यक्ष या नात्याने भाऊंना दोन्ही हाताने नमन करतो. असे कार्यक्रम घेणे म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणे म्हणजे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.